नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी डॉल हाऊसचं काम चालू केलं आहे आणि माझं थोडंफार काम झालेलं आहे. तर आता पुढचं काम करतो आहे मी. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो बघू शकता आज आपलं एवढं काम झालेलं आहे. हे छप्पर, साईडची वॉल, तसंच हे समोरचं ग्रिल आणि हे उभे जे भिंती आहे दाखवलेले आहेत ते पण आज मी बसवलेले आहेत. आणि त्याच प्रकारे अं, काही काही ठिकाणी म्हणजे अं, कागद पण लावलेलं आहे. कागदने काय होतं की सपोर्ट जरा चांगला सपोर्ट भेटतो. कागद पण लावलेला आहे, ते बघू शकता हे बघा. आणि थोडा कागद बाकी आहे अजून. आज आपलं एवढं काम झालेलं आहे. तर मित्रांनो अं, आज आपलं एवढं काम झालेलं आहे. तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून, आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, thank you.